वैदिक मंत्र घोषात 109 कन्यांचा नेत्रदीपक पूजन सोहळा संपन्न.
नवरात्रीच्या पावन पर्वाचे औचित्य साधत येथील हिंदू सेवा सहाय्य समिती आणि लताई आरोग्यधाम यांच्या संयुक्त विद्यमाने 109 कन्यांचे कन्यापूजन करून कन्या भोजन करण्यात आले. यावेळी कन्यांना कपडे, शालेय साहित्य भेट म्हणून मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले.
भागवतकार हभप अविनाश महाराज जोशी, राजेश भैया परदेशी, doctor Trimbak Patil, doctor Dharmendra Jain, doctor Preeti Thackeray, doctor Seema Jain, शाखा व्यवस्थापक सागर बारोटे, विलास जोशी महाराज, हबप राजेंद्र कुलकर्णी, पंडित रवींद्र पाठक, नरेंद्र थेटे गुरुजी, जया जैन, केंद्र प्रमुख नाईक उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.